नमस्कार, Pratibha Khabale Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत तुरीच्या डाळीपासून झटपट असं फोडणीचं वरण. त्याच्यावरती अशी तुपाची धार टाकली म्हणजे बाकी कोणत्याही गोष्टीची गरज नाही असं आहे. तर मग आज आपण झटपट असं फोडणीचं वरण कसं करायचं ते बघूया. फोडणीचं वरण करण्यासाठी मी इथे अर्धा कप तूरडाळ घेतलेली आहे. ती धुवून त्यानंतर आपण कुकरमध्ये 2 ते 3 सीट्या काढून घेतलेली आहेत. ती ही डाळ आहे. तर आपण त्याला फोडणी कशी द्यायची ती बघूया. तर चला आपण फोडणी कशी द्यायची ती बघूया. तर फोडणीसाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता बघूयात. ते आहे कढीपत्ता, जिरे, मोहरी, मीठ, कोथिंबीर, हिरवी मिरची. मी फोडणीसाठी लाल काश्मीरी मिरची घेतली, लसूण थोडासा ठेचून घेतलेला आहे, हळद, तेल आहे आणि डाळ शिजवून घेतले, त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकून घेतलेली आहे. तर आपण आता फोडणी करूया. पहिल्यांदा आपण कढई गरम करत ठेवायची, त्याच्यामध्ये तेल टाकूया. हे आता तेल गरम झालेलं आहे, आता त्याच्यामध्ये मोहरी, त्यानंतर जिरे, कढीपत्ता, हिरवी मिरची, नंतर लाल मिरची आहे, त्यानंतर लसूण टाकायचं आपल्याला. त्या डावाने व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे.
त्यानंतर थोडीशी हळद टाकायची. हळद आपण डाळीमध्ये आधीच टाकलेली होती. त्यानंतर ही डाळ आपल्याला त्याच्यामध्ये टाकून घ्यायची. त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे गरम. त्यानंतर थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे. कोथिंबीर भरपूर अशी टाकायची. डाळ तुमच्या आवडीनुसार पातळ किंवा घट्ट करू शकता. तुम्हाला आवडत असेल तर पाणी ॲड करा. जेवढं घट्ट असेल वरण तेवढंच खायला छान लागेल. हे आता आपण थोडंसं 2 ते 3 मिनिटे शिजवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण हे सर्व करायला घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं आपलं झटपट वरण तयार झालेलं आहे. तर ते मी आता एका बाउलमध्ये काढून घेते. तर अशा प्रकारे आपली वरणाची रेसिपी तयार आहे. झटपट असं वरण झालेलं आहे. तर त्याच्यावरती मी थोडंसं तूप टाकते. तुपामुळं वरणाला खूप छान टेस्ट येते. अशा प्रकारे आपले वरण तयार झालेलं आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. अशा नवनवीन व्हिडिओसोबत आपण भेटणार आहोत नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत धन्यवाद.